स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण BSF border security फोर्समध्ये मित्रांनो 306 पदांसाठी मित्रांनो भरती निघालेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कोणत्या कोणत्या वॅकन्सीज आहेत, कोणते कोणते पदं आहेत, तुमची शैक्षणिक पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय आहे, संपूर्ण तुमची निवड प्रोसेस कशी असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया इथं बघू शकता, Ministry Defence BSF Border Security Force B and C इथं पोस्ट दिलेले आहे. Water Wing Direct Entry Exam 2024. तर मित्रांनो बघू शकता SI इथं UR वगैरे EWS OBC SC ST total इथं वॅकन्सीज बघू शकता. मित्रांनो तुम्हाला पे वगैरे असणार आहे 35,400 ते 25,500. ठीक आहे, वर्कशॉप कॉन्स्टेबल इथं जे वॅकन्सीज देण्यात आलेले आहेत मित्रांनो, इथं बघू शकता इलेक्ट्रिशियन, टेक्निशियन, इलेक्ट्रिशियन, मशिनिस्ट, तर इथं संपूर्ण वॅकन्सीज देण्यात आलेले आहे, इथं बघू शकता मित्रांनो. तसेच मित्रांनो पुढे बघा, तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन असणार आहे. ड्रायव्हर वगैरे तुम्हाला माहितीच आहे की 10वी पास तुम्हाला तिथं असणार आहे. ठीक आहे, पुढे बघू शकता मित्रांनो तुम्ही कॉन्स्टेबल वगैरे इथं जे आहे ते इथं बघू शकता माहिती. एज लिमिट इथं बघू शकता 22 to 28 years इथं एज लिमिट असणार आहे तुमचं या पोस्टेससाठी. आणि जे आहेत मित्रांनो ड्रायव्हर वगैरे त्यांना 20 ते 25 तुम्हाला एज लिमिट तिथं असणार आहे. मित्रांनो हा व्हिडिओ थोडा लॉंग असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर इथं कॅटेगरीज वाईज एज रिलॅक्सेशन देण्यात आले मित्रांनो, सूट देण्यात आलेले आहे वयामध्ये. इथं बघू शकता शेड्यूल कास्ट इथं फेडरेशन बघू शकता, एक्स सर्व्हिसमॅन इथं 3 इयर्स, एक्स सर्व्हिसमॅन OBC वगैरे इथं 6 इयर्स. मित्रांनो जे असेल ते तुम्हाला इथं माहिती देण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो इथं बघा पुढे सेंट्रल गव्हर्नमेंट तुमचे कोणते डिपार्टमेंट असेल त्यांच्यामध्ये एनी कॅन्डिडेट एम्प्लॉयर असेल तर त्यांना 45 वर्षापर्यंत इथं देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, सूट वगैरे इथं माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो बघा हाईट तुमची बघू शकता, हाईट तुम्हाला 162 सेंटीमीटर तुम्हाला हाईट असणार आहे पुरुषांसाठी, महिलांसाठी पण. आणि मित्रांनो तुम्हाला चेस्ट जे आहे 73 ते 78, नॉर्मल तुमची 73 78 म्हणजे मित्रांनो 5 सेंटीमीटर तुमची फुगली पाहिजे मित्रांनो चेस्ट. इथं पुढे बघू शकता तुमचं मेडिकल वगैरे, तुमच्या आय वगैरे जे आहे क्लिअर पाहिजे, कलर पॉईंट नको मित्रांनो. बघा तुमचा आता पेपर पॅटर्न कसा असणार आहे तो पण इथं बघू शकता तुम्ही. General knowledge and reasoning awareness 25 marks, reasoning ability 25 marks, सर्व 25 25. आणि तुमचं जर ट्रेड आहे त्या ट्रेडविषयी तुम्हाला 25 मार्क, 100 मार्क तुम्हाला असणार आहे टोटल. सिलेबस तुम्हाला रिजनिंग वगैरे जे आहे ते असणार आहे ते पण 100 मार्काचं. हे दोघे मिळून तुम्हाला मित्रांनो 200 मार्कामध्ये तुमची निवड केली जाणार आहे. PST इथं एक्झाम बघू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो, संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर इव्हेंट इथं लॉंग जम्प पण असणार आहे मित्रांनो, हाईट जम्प, लॉंग जम्प इथं असणार आहे. 3 फूट तुम्हाला ही 3 चान्स देण्यात येतील, 8 मिनिट वगैरे इव्हेंट इथं बघू शकता तुम्ही. ठीक आहे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला इथं बघू शकता तुम्ही. सेंटर नेम इथं बघू शकता, ॲड्रेस कोलकाता वगैरे, गुजरात, गांधीनगर, बडगुजर, बडोदरा इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही. संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर प्लीज जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. संपूर्ण प्रोसेस इथं देण्यात आलेली आहे, संपूर्ण इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही. ठीक आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो, नवनवीन अपडेट, नवनवीन माहिती. ठीक आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.